वाशिम-बुलढाणा जिल्ह्यातल्या पावसानं पैनगंगा नदीला पूर. नदीकाठच्या शेतातली पिकं पुराच्या पाण्याखाली गेली आहेत. सोयाबीन, कापूस, हळद, तूर या पिकांना पुराचा फटका बसला. नदीकाठच्या शेतीला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, त्यामुळे पैनगंगा नदीला पूर आलाय. नदीच्या शेजारी जी शेती आहे ती सगळी शेती पाण्याखाली गेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं.
2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे आमचं शेत हे पैनगंगा नदीच्या जवळ आहे. त्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये काल रात्री जेव्हा आम्ही बघायला आलो होतो तेव्हा पूर्ण शेतामध्ये हळदीचे बेड मोडून हळद सगळी हे झाली होती, खाली पडली होती. त्याच्यामुळे आमचे खूप नुकसान झालेले आहे. आणि आम्ही जे हळदीला पाणी देण्यासाठी नदीमध्ये जी मोटर टाकली होती, मोटर पाईप, ते सर्व वाहून गेलेले आहे आणि आता जवळपास ते बघताही येत नाही, एवढं आमचं नुकसान झालेलं आहे.